एवढं वाईट काम करू लागली असतीस तर आम्हा दोघीसनी काय उरकते वे. अजून आहेत ना 5-10 मिनिटं?
ठीक आहे.
बरं आहे ग बया, लगेचच ऐकलं आईचं. नाही तर आमची पल्ली शाळा म्हटलं की अगं कशाला म्हणून हात लावत नाही. तसं काय आता शाळा शिकून लई मोठी कलेक्टरच होणार असल्यागत.
शाळा आवडते तिला आणि ती हुशार बी आहे. तुम्ही तिला पुढे शिकू दिलं तर होईल बी कलेक्टर.
रेश्मा, आपण दिसभर काम करून गेलं की रात्री भाजी भाकर खाताना त्या मालिकेतल्या रिक्षावाल्याच्या पोरीलाच कलेक्टर झाल्याचं बघून समाधान मानायचं असतंय, कारण त्यांच्यात आणि आपल्यात लय फरक असतोय.
कसला फरक काके? ती बी गरीबच असते की.
होय, पण तिचा बाप रिक्षा चालून तिला कलेक्टर करतो आणि हिचा बाप काय दिशी पण स्वतः रिक्षाहून येतो आणि दिसल त्याच्या अंगावर रिक्षा घालतो. त्याच रिक्षा खाली येऊन आपली कलेक्टर बी रोज मरते रेशमी.